Lokmat MahaGames याला अभय भुतडा फाउंडेशन यांनी सहयोग केला आणि त्या सहयोगातून आम्ही पूर्ण राज्य स्तरावर जवळजवळ पंचवीसशे शाळांमधून पन्नास हजार विद्यार्थी हे या व्हेरियस गेम्समध्ये सहभागी झाले. खेळल्याशिवाय तुम्ही मोठे होऊ शकत नाही. माझ्या वडिलांनी मला कधी विचारलं नाही की तू काय शिकला, तू कोणत्या वर्गात आहे, किती मार्क्स मिळाले. त्यांनी मला नेहमी विचारलं, तुम क्या खेल रहे हो, तुमचा कोच कोण आहे. बिना गुरु विद्या येत नाही आणि तुमच्या आयुष्यामध्ये गुरु असणं फार आवश्यक. तर जे आम्ही शिक्षा घेतलेली आहे ती याच्यातून उशिरा का न हो, परंतु रिफ्लेक्ट होते याचा मला आनंद आहे. तुम्ही जेव्हा कॉमनवेल्थ गेममध्ये जाता का, Olympic मध्ये जाता, नॅशनल स्पोर्ट्समध्ये जाता, रिजनल स्पोर्ट्समध्ये जाता, एशियन गेम्समध्ये जाता, तेव्हा तुमचा जो देश आहे, तुमचं जे राष्ट्र आहे, हा तुमच्या खेळाडूंमुळे ओळखला जातो. तुम्ही जर जगामध्ये गेलात तर त्यांना तुमच्या राज देशाचे मोजके मोजके पॉलिटिशियन माहीत असतील, परंतु खेळाडू जे आहेत त्यांची नावं तुम्हाला ते सांगतील. आणि जेव्हा या Olympic मध्ये, जसं मी म्हटलं आपल्याला, किंवा कॉमनवेल्थ गेममध्ये किंवा नॅशनल गेममध्ये जेव्हा राष्ट्रगीत तिथे वाजतो आणि तिरंगा जेव्हा फडफडतो तेव्हा स्वाभिमानाने मन भरून येतं. एवढं मोठं राष्ट्र आहे, किती वेळा जनगणमन वाजतो तिथे, राष्ट्रगान किती वेळा होतं, किती वेळा आपला तिरंगा फडकतो. तर त्यासाठी जोपर्यंत राजश्रय मिळणार नाही कोणत्याही खेळाला, मग शाहू महाराजांनी कुस्त्यांना त्यावेळेस राजश्रय दिला, बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी शोध त्याचं प्रचंड बुद्धी, मोस्ट इंटेलेक्च्युअल पर्सनॅलिटी त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना त्यांना आपण बघितलं असेल अगोदर सुद्धा महाभारतापासून आपण बघत आलेलो आहोत.
की राजस्व फार आवश्यक आहे. मग ते संगीत असेल, खेळ असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल, तर जसं आज क्रिकेटला एक राजस्व मिळालेलं आहे, त्याच पद्धतीने इतर खेळाला मिळालं पाहिजे. आणि इतर खेळाला जर राजस्व मिळायचं असेल तर भारत सरकारची एक योजना तयार झाली पाहिजे, त्याच्यासाठी बजेट तयार झालं पाहिजे. मला असं वाटतं की ते अजून पर्याप्त नाही आहे. दुसरं मला असं वाटतं की जो तुमचा स्पोर्ट्स मिनिस्टर असतो त्यांनी फक्त स्पोर्ट्सकडे लक्ष दिलं पाहिजे, इतर कामांकडे नाही. आणि सर्वात अगोदर लहान वयामध्ये त्या विद्यार्थ्यांना प्लेग्राऊंड उपलब्ध असायला पाहिजे. प्रत्येक शाळेकडे कागदावर नाही, प्रॅक्टिकल त्यांना मिळायला पाहिजे. प्रत्येक शाळेकडे प्लेग्राऊंड असले पाहिजे. जे शासकीय प्लेग्राऊंड आहे त्याच्यावर जे इन्क्रोचमेंट झालेले आहेत ते ताबडतोब हटवलं पाहिजे. आणि प्रत्येक खेळासाठी कोच मिळाला पाहिजे. आणि लहान वयापासून शाळेमध्ये जाऊन जेव्हा ते के जी वगैरे मध्ये जातात तेव्हापासून प्रत्येक टीम मध्ये जाऊन त्यांना शोधलं पाहिजे की कोणामध्ये ही प्रतिभा आहे, कोणत्या खेळासाठी प्रतिभा आहे. ज्या पद्धतीने चायनामध्ये होतं आणि इतर राष्ट्रामध्ये होतं, त्यांची टीम बसते
हो, म्हणून ते एवढे पुढे आहेत Olympic.
आणि त्याच्यातून ते निवडतात की तो ठरवत नाही काय खेळणार आहे, ती टीम ठरवते की हा काय कशासाठी योग्य आहे, त्याची बोटं कशी आहे, त्याचा हात कसा आहे, त्याचा रिस्ट कसा आहे, त्याचे पायाची लेंथ काय आहे, त्याची शरीरसृष्टी कशी आहे, त्याच्यावरून ते ठरवतात आणि मग त्याच्यासाठी त्याला तयार करतात. त्याला राष्ट्र दत्तक घेतं, तो स्टेट दत्तक घेतं. आणि ज्या पद्धतीने एवढा छोटा राज्य आहे हरियाणा, पंजाब, त्यामधून ज्या पद्धतीचे खेळाडू निघतात त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निघत नाही. त्या क्रिकेटमुळे ते आपल्याला असं खूप वाटतं, परंतु जर हे करायचं असेल, तुम्ही बघा हैदराबादनी मग तेलंगणा असेल किंवा ते आंध्र प्रदेश असेल, त्याने दोन तीन खेळावरच कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे.
जर देशामध्ये सुद्धा असं वाटून जर दिलं की तू बॅडमिंटनकडे लक्ष दे, जसं तामिळनाडू आहे तो टेनिसकडे लक्ष दे, केरला जो आहे तो ॲथलेटिक्समध्ये करेल, नॉर्थ ईस्टमध्ये धनुर्विद्या, तलवार, वेरियस गेम जे आहेत ते प्रत्येक राज्याला त्यांनी जर वाटून दिले तर त्यामुळे त्या खेळावर कंट्रोल येईल, कॉन्सन्ट्रेशन होईल आणि खेळाला एक चांगला दर्जा मिळेल. लोकमतचा छोटासा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये. आणि आज मला अनेक लोक इथे भेटले, त्यांनी सांगितलं की असं याच्या पूर्वी आम्ही कधी बघितलो नाही. छोट्या छोट्या गावातून लोक आलेले आहेत, कोणी नंदुरबारच्या छोट्याशा गावामधून आला त्या जिल्ह्यामधल्या, तो दोंडाईचा म्हणाला, कोणी पुण्या जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावाचा म्हणा.
दोंडाईचा मुलगा.
म्हणजे प्रत्येक तिथे प्रत्येक ठिकाणी प्रतिभा आहे, फक्त कोणीतरी हात धरणारा पाहिजे, कोणीतरी त्याला वरती आणणारा पाहिजे. आणि मला या गोष्टीचा आनंदही आहे आणि मनापासून गर्व आहे की लोकमतच्या टीमने हा एवढा मोठा प्रसंग, एवढं मोठे ऑर्गनायझेशन करून, एवढं चांगलं ऑर्गनाईज करून महागेम्स यशस्वी केलं, त्याबद्दल मी पूर्ण लोकमतच्या टीमला मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना बधाई देतो आणि माझी माझा आनंद व्यक्त करतो. आणि सर्व खेळाडूंना ज्यांना इथे मेडल्स मिळालेले आहेत त्या सर्वांना, म्हणजे Olympic विजेता, राष्ट्र जगामध्ये जिचं नाव, त्या सायनाला इथे आणून, सायना नेहवालला आणि त्यांच्या हस्ते लहान लहान मुलांना अवॉर्ड देण्यात आलेले आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये असं कधी घडू शकलं नसतं, ते लोकमतने घडवलं, त्याबद्दल मी परत माझा आनंद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.